पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. शाश्वत सुखासाठी संतांनी निर्माण केलेल्या वारीचे वारकरी बना. हरिभक्त परायण शिवलीला पाटील. धनगाव येथे रंगला भव्य कीर्तन सोहळा. प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीला पाटील यांच्या सुश्राव्य कीर्तनास धनगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हनुमान जन्मोत्सव यात्रा कमिटीच्या वतीनं या कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. प्रारंभी शिवलीला पाटील यांनी मंदिरातील हनुमान मूर्तीचे दर्शन घेतले. धनगावमधील हनुमानाची मूर्ती ही आकर्षक व मनाला सकारात्मक ऊर्जा देणारी आहे. भावी पिढी संस्कारक्षम बनवायची असल्यास प्रथम घरातील आई वडील हे संस्कारक्षम असावेत. भौतिक साधनांच्या पाठीशी धावत असताना माणूस जीवनातील समाधान हरवून बसला आहे. शाश्वत सुखाच्या प्राप्तीसाठी वारकरी संप्रदायातील संतांनी निर्माण केलेल्या पायवाटेवरील वारकरी बनणं गरजेचं आहे. देवदिक, महापुरुष यांची वाटणी न करता त्यांनी मानवजातीच्या उद्धारासाठी केलेल्या कार्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे, असे उद्बोधन त्यांनी केलं. त्यांच्या कीर्तन सेवा उत्तरोत्तर रंगत गेली. प्रारंभी लक्ष्मीबाई साळुंके, विश्वनाथ पाटील, उपसरपंच हनुमंत यादव यांच्या हस्ते व्यासपीठाचे पूजन करण्यात आले. हरिभक्त परायण अनुराधा निकम यांच्या हस्ते शिवलीला पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक सरपंच संदीप यादव यांनी तर सूत्रसंचालन शरद जाधव यांनी केले. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष कुशीनाथ यादव, अण्णा शेळके, चंद्रकांत पाटील, प्रकाश यादव, सागर यादव, प्रज्योत साळुंके, युवराज माने, अनिल निकम, हरिभक्त परायण गायत्री निकम, वेदश्री निकम, प्रशांत साळुंके, कुमार सव्वाशे, अरुण पाटील, सौरभ साळुंके, दादा भोसले, अविनाश नावडे, जयदीप शेळके आदींनी संयोजन केलं. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने हरिभक्त परायण मंडळी, ग्रामस्थ, महिला व युवक वर्ग उपस्थित होता.
झाले राम राज्य. देवाचं राज्य यायला माणसाकडे देव स्वीकारायची ताकद पाहिजे. आम्ही अशी परिस्थिती निर्माण केली आहे, स्वतःचं अस्तित्व मोठं करायला, मी ज्ञानी आहे सिद्ध करायला, मी शहाणा आहे जगाला सांगायला, आम्हाला फक्त देव आणि संतच कलंकित करायला भेटतो. मग ज्ञानोबांची भिंत चाललीच का? तुकोबांचा गाथा तरलाच का? रेड्यामुखी वेद बोललाच का? नाथांच्या घरी छत्तीस वर्ष कावडीनं पाणी वाहिलंच का? खरंच प्रभू राम.